आत्ता योगेश क्षीरसागर आले योगायोगाने म्हणून आता भाजप इथं आले, नाही तर त्यांनी आजपर्यंत दाखवलंच नाही, ते भाजपबरोबरच होते, परंतु त्यांनी हे दाखवलं नाही. आज फक्त स्पष्ट झाले की ते त्यांच्या पोटात होतं ते ओठात आले, जे दिसत नव्हतं ते आता आरशासारखं साफ हे झालेलं आहे आणि ते दिसायला लागलं लोकांना की भाजपचेच आहेत म्हणून, असं मला वाटतं. गुप्त संदेश जो अजितदादांनी दिला, मला वाटतं की ही तिसरी छुपी युती आहे जी Sandeep Kshirsagar आणि घड्याळीची असू शकते. बीड नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली. मग आमची प्रचाराची सुरुवात आम्ही रॅलीने केली, प्रचंड रॅली आमची या ठिकाणी सक्सेसफुल झाली. त्याच्यानंतर आमच्या महाराष्ट्राचे नेते आणि महाराष्ट्राचे महासचिव ज्यांच्याकडे सर्व निवडणुकीचे सूत्र आहेत ते समीर साजिद बिल्डर साहेब या ठिकाणी प्रचाराला आले होते. त्यांनी या ठिकाणी 2 रॅल्या आणि 2 सभा केल्या आणि आज आपल्या शहरामध्ये माजी खासदार आणि MIMचे प्रदेशाचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि ही तोफ आज या ठिकाणी धडाडणार आहे. आणि निश्चितच उद्या, परवा आणि तेरवा अशा 3 दिवसामध्ये असद ओवैसी साहेब, माजिद हुसेन साहेब जे हैदराबादचे आमदार आहेत ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आमचे अख्तरुल इमान साहेब बिहारचे आमदार आहेत, मुफ्ती इस्माईल साहेब या ठिकाणी मालेगावचे आमदार आहेत, ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि या मोठ्या लोकांच्या सभा या बीड शहरामध्ये होणार आहेत.
आपण
जे आजपर्यंत त्यांनी गुप्त पद्धतीने केलं 35-40 वर्षामध्ये ते आता उघड करतायत, एवढंच आहे. मोहन भागवत साहेबाला त्यांनीच बीडमध्ये आणलं, म्हणजे त्यांचे आणि भारतीय जनता पार्टीचे संबंध हे पूर्वीचे आहेत. भाजप या ठिकाणी का वाढलं नाही याचाही तुम्ही तपास केला पाहिजे. इतका मोठा पक्ष आहे, सगळीकडे वाढला, बीडलाच का वाढला नाही? आत्ता योगेश क्षीरसागर आले योगायोगाने म्हणून आता भाजप इथं आले, नाही तर त्यांनी आजपर्यंत दाखवलंच नाही, ते भाजपबरोबरच होते, परंतु त्यांनी हे दाखवलं नाही. आज फक्त स्पष्ट झाले की ते त्यांच्या पोटात होतं ते ओठात आले, जे दिसत नव्हतं ते आता आरशासारखं साफ हे झालेलं आहे आणि ते दिसायला लागलं लोकांना की भाजपचेच आहेत म्हणून, असं मला वाटतं. ताई काय आहे की बाबा हे सगळा खेळ चालू आहे, लोकांना मूर्ख बनवायचं, मतं घ्यायची, लोकांना आमिष दाखवायचे, मतं घ्यायची, लोकांना स्वप्न दाखवायचे, मतं घ्यायची. परंतु आता मतदार आणि विशेषतः बीडचा मतदार इतका हुशार आहे की सगळ्यांचं निश्चित ऐकणार, पण करणार मनाचं. त्याला जे निवडून द्यायचं ना ते निश्चित तुम्ही बघा, ते निवडून त्यालाच देईल जे त्याच्या मनामध्ये असेल आणि त्याला वाटलं की हा चांगला माणूस आहे त्यालाच निवडून देणार.
भाऊ, गेल्या 35 वर्ष माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे घड्याळसोबत होते. बीडची नगरपालिका सुद्धा त्यांच्याच ताब्यात होती, पण आज ते भाजपचा प्रचार करत आहे. आणि विशेष म्हणजे
वर बोलत नाही बीड शहराच्या विकासाच्या.
तर बघा, आमचा छोटा पक्ष आहे, परंतु बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि इम्तियाज जलील साहेब यांचं विजन तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे किंवा तुम्ही स्वतः बघतात. आम्हाला असं वाटतं की त्यांनी जे आम्हाला सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावरच आपण निवडणूक लढवली पाहिजे आणि निश्चितच आमच्या ज्या घोषणा आहेत, आम्ही काही फार मोठ्या लोकांना या ठिकाणी स्वप्न दाखवत नाहीत किंवा आम्ही त्यांना काही असे हे दाखवत नाहीत किंवा आम्ही एवढं मोठं करून दाखवू ते करू. आम्ही फक्त लोकांना सांगतो आम्ही चांगले दर्जेदार रस्ते करू, चांगलं स्वच्छ पाणी जे तुम्हाला 15 दिवसाला स्वच्छसुद्धा मिळत नाही ते 3 दिवसाला स्वच्छ पाणी द्यायचा आमचा प्रयत्न असेल. ज्या ठिकाणी लाईटीची व्यवस्था नाही त्या ठिकाणी लाईटीची व्यवस्था व्यवस्थित केली जाईल आणि जे स्वच्छतेचे 3-13 या ठिकाणी बीड शहरामध्ये झालेले आहेत ती स्वच्छता आम्ही राखू आणि स्वच्छ सुंदर बीड शहर आम्ही करायचा प्रयत्न करू. याच्यावर आम्ही निवडणूक लढणार आहोत. फार मोठे मुद्दे घेऊन आम्हाला काही निवडणूक लढवायचं नाही आहे. जे बेसिक मुद्दे आहेत, पायाभूत सुविधा, जे मूलभूत सुविधा देणारी जी संस्था आहे तेवढंच आम्ही या ठिकाणी बोलू. मला तर कळतच नाही की कोण कोणासोबत आहे आणि कोण कोणाची छुपी होती. आता बघा की बीड शहराचा आपण विचार केला तर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांची महायुतीमध्ये सत्ता आहे आणि याच्यामध्ये हे दोन्ही पक्ष वेगवेगळ्या या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. आणि आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला संदीप क्षीरसागरांच्या बाबतीमध्ये, तर मागच्या काळामध्ये काही त्यांना निधी मिळाला किंवा काही काम झालं तर त्यांनी या ठिकाणी अजितदादांचे पोस्टर्स लावले, बॅनर्स लावले आणि त्यांचं अभिनंदन केलं. ठीक आहे, तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही त्यांना भेटणं किंवा कामासाठी त्यांच्याकडे जाणं, हा तुम्ही आमदार आहेत आणि ते उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून सत्तेच्या माध्यमातून काम होणार आहे हे निश्चित आहे. परंतु अशा पद्धतीचं आजपर्यंत झालं नाही की कोणी विरोधकाचे असे पोस्टर लावून त्यांचं अभिनंदन केलं. आणि कालच्या सभेमध्ये जो गुप्त संदेश जो अजितदादांनी दिला, मला वाटतं की ही तिसरी छुपी युती आहे जी संदीप क्षीरसागर आणि घड्याळीची असू शकते. त्याच्यात म्हणजे जे घोषणा दादांनी दिली त्या ठिकाणी असं वाटतं आणि खालून सुद्धा काहीतरी सकारात्मक प्रतिसाद काही प्रेक्षकांनी दिला अशी ऐकू माहिती आहे त्या ठिकाणी.